G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील कुंभेफळ येथे आज गीता जयंती मोठ्या उत्साहात अनिल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली साजरी करण्यात आली. पाच हजार वर्षापूर्वी भगवंतांनी गीतेचं रहस्य संपूर्ण विश्वाला सांगितले. पाहूया यावेळी अनिल पाटील काय म्हणाले.
खऱ्या अर्थाने गीतेने पाच हजार वर्षापूर्वी जी सांगितली ते आज घरोघरी त्याचे विचार पो पोचायला पाहिजे होते, परंतु ते काय झालं नाही.
या कार्यक्रमाची सुरुवात गावातून भगवद्गीतेची मिरवणूक काढण्यात आली. हातात गीता, भगवा पताका आणि प्रेरणादायी घोषणा देत विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी आणि नागरिकांनी ही फेरी काढली. आपल्या जीवनामध्ये प्रत्येकाने याचे अनुकरण करताना या गीतेचा प्रसार आणि प्रचार करण्याची गरज आहे.
मनःषष्ठानी इंद्रियाणी प्रकृती स्थानी कर्षती. म्हणजे मनुष्य हा जन्माला आल्यापासून मरेपर्यंत हा आज्ञाधारक आहे. जीव हा आज्ञाधारक आहे. आपल्याला काहीच कळत नसतं, पण मार्ग दाखवणारी आई असते. तशी गीताई आपली आई आहे. त्या गीतेचा उपदेश, संदेश सगळ्या जनांपर्यंत पोहोचवा.
कशा पद्धतीने गीता जयंती साजरी करण्यात आली आणि संयोजकांचा ही साजरी करण्यामागे हेतू काय होता ते आपल्याशी या ठिकाणी बोलताना काय म्हणाले हे आता या ठिकाणी सविस्तर पाहूया. आज गीता जयंतीच्या निमित्ताने काय काय कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं?
आज गीता जयंतीचे पूजन झालं, नंतर गावफेरी झाली आणि
पुढे या.
हां, मला घेऊ नका, हां ह्यांनाच दाखवा.
हां नंतर हां नंतर गीता जयंती आपली कशी करायची, का करायची आणि त्याचं महत्त्व काय आहे? तर आज पाच हजार वर्षापूर्वी जी गीता सांगितली होती ते ज्या ज्या जनतेने ते असे लपून ठेवली होती. आज न्यायालयातसुद्धा ते त्या गीतेचं महत्त्व न नसल्यामुळे ते न्यायालयातसुद्धा म गीता गीता काढून टाकलेली होती. तर ते खऱ्या अर्थाने हा गीतेवर झालेला अन्याय हा अन्याय मला सहन नाही झाला, म्हणून ही गीता जयंती साजरी करण्याचा मी संकल्प ठेवला आणि तसंच आपण गीता मंदिर उभारण्याचा संकल्प केला आहे. आणि तो गीता मंदिर कसा कसं करायचं, तर आज प्रत्येक ठिकाणी मंदिर उभा राहिले, प्रत्येक ठिकाणी सगळं चालू आहे, तर त्या ठिकाणी गीतेचे विचार नाहीत. मंदिर उभं राहिले परंतु गीतेचा विचार तिथून चालू नसल्यामुळे तिथं आता जनतेचा आतपतन पतन झालेलं आहे. तर हे थांबवण्यासाठी जो लोकांवर बी अन्याय होतोय, तो का अन्याय होतोय हे कुणाला समजायला तयार नाही. परंतु आज जो गीतेमुळं जे गीतेला अन्याय झाला आहे हे आपण बघितलं का? आज माझ्यावर अन्याय होतोय हे मला मी सगळ्याला दुसऱ्याला सगळ्याला सांगतोय, परंतु खऱ्या अर्थाने जो गीतेवर अन्याय होतोय हे आपण कोणी म्हणलंय का? नाही म्हणलेलं. तर खऱ्या अर्थाने गीतेने पाच हजार वर्षापूर्वी जी सांगितली ते आज घरोघरी त्याचे विचार पो पोचायला पाहिजे होते, परंतु ते काय झालं नाही. मग तो तो विकास खुंटला. जसा गीतेचा विकास खुंटला तसा आपला सुद्धा विकास खुंटलेला आहे. मग खऱ्या अर्थाने कोणी बी अन्याय करतोय आणि आपण सहन करत राहतोय आणि आपल्याला त्याचं म्हणजे आपण कुणाकडे जा आश्रय करायचा, कुणाकडे धरून रडायचं की आपण मला माझ्यावर अन्याय झाला आहे, माझा दूर करा, असं असं का हे करायचं? तर आपण जर कुणाचंच न बोट धरता जर गीते जर बोट धरलं तर खऱ्या अर्थाने आपल्याला किती बी आपल्याला संकट येऊ द्या, तर खरं गीताच उद्धार करील. तर आपण जे काय मंदिर बांधण्याचा संकल्प संकल्प केलेला आहे, तर आपल्याला जे काय हे जनता आहे त्यांना काय मोज माझ्या माझ्या करू द्या, त्याचं आपल्याला काय घेणं देणं नाही. तर आप जे काय ज्याच्यावर अन्याय झाला आहे त्यांनी जर आपण एकत्र येऊन जर गीतेचा विचार स्वीकारले तर आपण ह्या निश्चितपणे आपल्यावर अन्याय झालेला आपण दूर करू शकू, या गीतेच्या माध्यमातून आपण दूर करू शकू. म्हणून आपण मंदिर बांधतोय तर आपल्याला मंदिर बांधताना एक रुपयाही न घेता मंदिर बांधायचं आहे, पण ते तर वित्त तर लागल्याशिवाय राहणार नाही. आपल्याला गीत मंदिर बांध बांधण्यासाठी वित्त तर लागणार आहे. मग वित्त कुठून आणायचं?
द्यायला भरपूर तयार आहेत, वित्त द्यायला भरपूर तयार, मंदिर मोठं उभं राहील आणि आपण टोलेजंग ही गीता जयंती साजरी पण करू, परंतु ती गीतेचं महत्त्व, गीतेचं जीवन त्याचं आचरणात आणणं हे राहून जाईल आणि आपण आपली खुर्ची, आपलं पद, प्रतिष्ठा हे आपलीच वाढत जाईल आणि गीतेचं महत्त्व कमी होईल. म्हणून आपल्याला तसं करायचं नाही. तर आपल्याला जो प्रत्येक गावात गीता उचलीन आणि गाव प्रत्येक गावात आपल्या मंदिरात त्याचे श्लोक हे करेल, त्याचे विश्लेषण, त्याचा प्रचार करील, तर त्याचंच आपल्याला पूजा गीता मंदिरासाठी वापरायची आहे. त्याचीच पूजा गीता गीता मंदिरासाठी खरी खरी पूजा ती मा गीतेला मा मान्य होईल की तो माझं काम करतोय. हा, म्हणून आपल्याला आज वित्त आपल्याला धीर का थोडा वेळ लागेल, काय हरकत नाही त्या त्याविषयी, परंतु आपल्याला जे कोण पाहिजेत आपल्याला माणसं, तर ज्याच्यावर अन्याय झाला आणि तो भगवंत पण भगवंताचं करंगळी धरली पाहिजे, तरच तो भगवंत धावून येतो. तर खऱ्या अर्थाने आपली गीता जयंती कधी साजरी होईल, अजून आपल्याला मोठी हे करायची गीता पुढच्या वर्षी साजरी करायची, परंतु कशी साजरी करायची, हे जे अन्याय झालेली जी काही जनता आहे ती ज्यावेळेस एकत्र होईल होईल आणि त्यांचा जय जयकार होईल त्यावेळेस आपण खऱ्या अर्थाने गीतेवरचा जे अन्याय झालेला आपण दूर करून, आपला पण अन्याय झालेला दूर करून आपण गीता जयंती साजरी करू. एवढं बोलून माझं भावपुष्प भगवंत चरणी अर्पण करतो आणि जय योगेश्वर, जय ओम तत्सत, श्री श्रीकृष्ण अर्पणमस्तू. जय योगेश्वर.
म्हणे प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपातमहं वंदे परमानंद माधवं. येषां चरण सानिध्यात भयमुक्तो भ्रमाम्यहं ज्ञानाप्तयतु तान वंदे यज्ञेशान गुरुनायकान. माझे विद्यागुरु मोक्षगुरु महामहोपाध्याय कस्तुरी शास्त्री महाराज यांचा कालच अष्टमीला जन्मोत्सव फार मोठ्या प्रमाणात पार पडला आहे. आचार्य श्री गोविंददेवगिरी महाराज त्या ठिकाणी उपस्थित होते. त्याचप्रमाणे अनेक संतवर्य त्या ठिकाणी काल मोठ्या प्रमाणात जन्मोत्सव साजरा झाला आणि लगेच आज गीता जयंती आहे. हा पर्व म्हणजे फार म्हणजे मनुष्याला दुर्लभ असा हा सोहळा आहे. प्रत्येकानं गीतेचं अध्ययन, वाचन आणि तो आचरणात उतरली पाहिजे. गीतेचं महत्त्व म्हणजे कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. फळाची अपेक्षा न करता आपण गीतेचा प्रचार प्रसार करत राहिलं तर गीता ही आई आपली गीताई म्हणलेलं आहे. आई म्हणजे आई मुलांचं कधीच वाईट चिंतत नाही. तुम्ही जे गीतेला शरण गेलात, जसं आई आपल्याला पांघरून घालते, आपण तिच्या पदरामध्ये पदराआड झोपतो आपण निश्चिंत, तसं गीता ही मनुष्याला निश्चिंत करणारी आहे. गीतेमध्ये अनेक प्रकारचे बोध आहेत. लहान मुलांनासुद्धा ही गीता वाचण्यासारखी आहे. म्हणजे लहानपणापासूनच गीतेचा उद्बोध घेतला पाहिजे. आपल्या आईवडिलांनीसुद्धा आपल्या मुलांना गीतेचा मार्ग दाखवला पाहिजे. म्हणून होईल तितकं गीतेचा प्रसार व्हावा झालेला आहे. परमपूज्य दादा म्हणजे पांडुरंगशास्त्री आठवले, मी फार भाग्यवान आहे की त्यांच्या सान्निध्यात मी काही काळ घालवला. थोडा थोडा वेळ का होईना पण मी त्यांच्यासोबत होतो. माझं काहीतरी पूर्वभाग्य आहे की मला दादांचा आशीर्वाद माझ्या पाठीहून त्यांचा हात फिरलेला आहे. नांदेडला फार मोठा कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमामध्ये दादाजी स्वतः उपस्थित होते आणि त्यानिमित्तानं मी तिथं शिक्षणासाठी थांबलो होतो. तर योग कसा असतो, ज्या ठिकाणी दादा थांबणार होते त्यांचा माझा चांगला परिचय आहे. त्यांनी मला सांगितलं की दादा आपल्या घरी थांबणार आहेत, तर तुम्ही या तिथं. मी गेल्याच्यानंतर मी स्वतः इतका भारावून गेलो, म्हणजे मला अनपेक्षित असं हे सगळं माझ्यासमोर विषय आल्यामुळं माझं काहीतरी पूर्वभाग्य होतं. दादांना मी काही माझे जे मला वडिलांनी माझ्या शिकवलेले काही वेदाचे काही मंत्र आहेत किंवा जे काही मला शिकवलेलं आहे वडिलांनी, ते सगळं त्यांच्यापुढे मी म्हणून दाखवलं. त्यावेळेस दादांना खूप म्हणजे आनंद वाटला आणि त्यांनी म मनातून त्यांनी मला पाठवून हात फिरून मला आशीर्वाद दिला की तुमचं घराणं फार छान आहे, भागवताची सेवा आहे आणि हा ह्या माध्यमातून तुम्ही कार्य करीत राहा, अशी प्रेरणा त्यांनी मला दिली. आणि तेव्हापासून मी ह्या स्वाध्यायाच्या ह्याच्यात मी अटॅच झालो. काहीतरी त्याला भाग्य लागतं, भाग्याशिवाय काही होत नाही. आणि गीतेनं सगळं काही शिकवलेलं आहे आपल्याला. जगण्याचा अर्थच म्हणजे गीता आहे. मनुष्य जन्माला आल्याच्या आल्याच्यानंतर मरेपर्यंत कसं जगावं हा बोध गीतेनं आपल्याला दिलेला आहे. या गीता जयंतीच्या माध्यमातून सर्वांना माझी विनंती आहे की सगळ्यांनी गीता आचरावी आणि ती आपल्या म्हणजे वाचावी नाही तर आचरणात आणावी. गीतेमध्ये सगळं काही सांगितलेलं आहे, फक्त वाचन हे महत्त्वाचं आहे. आता वरच्यावर आपल्याला सगळे धार्मिक ग्रंथ जे संस्कृतमध्ये होते ते आपल्याला कळण्यासारख कळण्यासाठी म्हणून गीता प्रेस गोरखपूर यांनी आपल्याला फार म्हणजे साध्या आणि सोप्या भाषेत आपल्याला समजून सांगितलेलं आहे. फक्त वाचन करणं आपलं काम आहे. आपण प्रत्येकानं वाचन केलं पाहिजे गीतेचं.
सिद्धिविनायक कलेक्शन, संपूर्ण कुटुंबाची खरेदी एकाच ठिकाणी.
प्रशस्त parking.
Raymond linen club, shirting सुटिंगचे भरपूर व्हरायटीज.
मेन्सवेअरमध्ये सर्व ट्रेंडिंग कपडे.
लहान मुला मुलींमध्ये सर्व फॅन्सी फ्रेश स्टॉक.
लेडीज वेअरमध्ये प्रीमियम ट्रेंडिंग कलेक्शन.
आणि ट्रेंडिंग अँड ट्रेडिशनल साड्या मिल रेटमध्ये उपलब्ध.
सुशिक्षित व विनम्र स्टाफ.
तर मग मंडळी हो, यंदाच्या दिवाळीची खरेदी आपल्या कर्जतमधील पहिले ब्रँडेड शोरूम असलेल्या सिद्धिविनायक कलेक्शनमधूनच.
आमचा पत्ता कर्जत कुळधरण रोड, बस स्टँड व छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून सातशे मीटर अंतरावर, कर्जत.
अधिक माहितीसाठी संपर्क करा चौऱ्याण्णव शून्य तीन पंचावन्न एकवीस एकवीस.